नमस्कार मी विजय सुरवाडे आम आदमी पार्टी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष आत्ताच गेल्या पंधरा दिवस अगोदर माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनबाबत नुकताच निकाल दिलेला आहे की लवकरात लवकर महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यातील ज्या निवडणुका स्थगित झालेल्या आहेत त्या लवकरात लवकर घेण्यात याव्यात त्याप्रमाणे वरणगाव शहरातीलही गेल्या पाच ते सहा वर्षापासून प्रशासक बसलेला आहे आपल्या वरणगाव नगर परिषदेमध्ये आणि त्याच्या अगोदर अगोदरच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष होऊन चुकले अडीच अडीच वर्षाचा कालावधी त्यांनी घेतलेला होता आणि आज आपण बघू शकतो की गल्ली ते दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि हाय आणि आपण बघितलं असेल की दोन हजार चौदामध्ये जसे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये आले आणि वरणगाव नगर परिषद ही दो नौख्याने स्थापन झालेली होती आणि फार निधी आलेला होता वरणगाव शहरामध्ये परंतु कुठंतरी भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि नगराध्यक्षपदही आलेलं होतं त्यांच्याजवळ आणि वरणगाव शहराला शहरामध्ये जे मूलभूत मुद्दे होते तसं महत्त्वाचा मुद्दा म्हटला जे पाणी तर पाण्याबाबतीमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे आपण बघू शकतो की भुसाड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदारही आहेत आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीही मिळालेले आहेत राज्यामध्ये खासदार पण आहेत त्यांनाही केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे म्हणजे सत्तेतही तुम्ही आहेत आणि तुम्हाला वरंगाव नगर परिषदेमध्ये सत्ता दिलेली देण्याचा परिपूर्ण प्रयत्न तुम्ही करताय किंवा आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमच्यासाठी जे आणि त्या सुविधा आम्ही परिपूर्ण करू परंतु असं कुठंतरी असं जाणवतं आमच्या वरंगावकरांना की यांनी गेल्या पाच वर्षामध्ये कुठं विकास केलेला आहे का आज प्रत्येक वार्डामध्ये रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे तसेच आरोग्याच्या बाबतीतही कुठंतरी निष्काळजीपणा झालेला आहे नगर परिषदेने कुठल्या प्रकारचं नियोजन केलेलं नाहीये आणि पाण्याचा मूलभूत प्रश्न जो आहे तो आजपर्यंत कुठ शहराचा सुटलेला नाही नाहीये वीस ते पंचवीस दिवसाआड वरंगाव शहराला पुरवठा केला जातो आणि कॅबिनेट मंत्री असताना किंवा भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानाही यांनी कुठंच उपाययोजना केलेली नाही आहे आरोग्य पाणी या बाबतीत यांचं म्हणजे पूर्ण सत्ता दिल्यानंतरही यांनी कुठं जरी बा भोगळ कारभार केलेला आहे तरी माझ्या वरणगाव घरात वरणगावातील जनतेला मी एक आवाहन करतो की आज आम्ही वरणगाव शहरामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण वार्डामध्ये स्वबळावरती आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत तरी माझ्या आया बहिणी आणि बंधूंना मी माझी एक नम्र विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या ज्या योजना आहे किंवा आपल्याला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरज गरजा आहे त्या गरजेवरती फोकस देऊन सर आम आदमी पार्टीला तुम्ही एक संधी द्या जे पाणी आज पंधरा ते वीस दिवसाळ शहराला पुरवलं जाते ते आम्ही आमच्या आमच्या हातामध्ये सत्ते दिल्यानं सत्ता दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही त्या बाबतीमध्ये उपाययोजना करून आठ ते दहा दिवसामध्ये पाणीपुरडा पूर्ण वरंगाव शहरामध्ये करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू आणि महत्त्वाचा विषय एक की भारतीय जनता पार्टीची राज्यामध्ये सत्ता असून त्यांनी प्रत्येक नगर परिषद ग्रामपंचायतीमध्ये दोन पर्सेंटेज कर आकारणी की कर आकारणीचा दंडात्मक कारवाई सुरू केलेली आहे त्या बाबतीतही मला वरंगाव शहरातील जनतेला एक एक सांगायचं आहे की त्यांनी कुठेतरी एक वैचारिक वैचारिक दृष्टिकोन ठेवून एक विचार करावा की भारतीय जनता पार्टीला अगर वनगाव नगर परिषदेमध्ये सत्ता दिली तर कर आकारणी हे दुप्पट तिप्पट होऊ शकते कारण की सत्ता त्यांची आहे त्यांच्याच सत्ते त्यांच्याच सरकारचा निर्णय झालेला आहे हे विरोध करू शकणार नाही तरी माझी वरणगाव शहर शहरातील जनतेला एक नम्र विनंती आहे की जो आपल्यावरती लादलेला कर आहे तो कमी करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला एक एक ग्वाही देतो की कर जो दोन पर्सेंटेज कर घेतला जातोय तो कर कुठेतरी आम्ही चार ते पाच वर्षामध्ये जो कर भरला करत नाही त्याच्यावरती आकारणी करावी या बाबतीमध्ये आम्ही कुठेतरी एक उपाययोजना करू ही मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो वंदे मातरम मी मोहन सोनोने आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष मित्रांनो आज पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव उद्दिष्ट स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन काही दिवसापूर्वीच न्यायालयाने निर्देश दिले आणि मग अशी बऱ्याचशा वर्षापासनं इलेक्शन न झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास हा खुंटल्यासारखा झालेला आहे आणि त्याच मुद्द्यावरती आज आपण ही पत्रकार परिषद खास करून उसावड तालुका त्यातल्या त्यात तेत वरणगाव परिषद ही नव्यानेच झालेली असून वरणगाव नगर परिषदेचा कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी जे मुख्य अधिकारी साहेब आहे त्यांच्या माध्यमातून झालेला नाही आणि मी वरणगावकर जनतेला एक सांगू इच्छितो की त्यांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुविचाराने आजपर्यंत आपण ज्या प्रकारे इतर पार्ट्यांच्या सत्ता आणल्या त्याचप्रकारे आम आदमी पार्टीची एक वेळा सत्ता आणावी नगर परिषदेमध्ये आणि आपला स्वतःचा विकास कसा होत नाही माननीय अरविंद अरविंद केजरीवाल साहेबांनी दिल्लीमध्ये जे मॉडेल स्थापित केलं की विदेशातून लोकं त्यांचं काम बघायला यायला त्यांनी भाग पाडलं त्याचप्रकारे आम्ही वरणगाव असेल भुसावळ असेल किंवा संपूर्ण जळगाव जिल्हा असेल तर मी संपूर्ण जळगाव जिल्हावासियांना एक विनंती करू इच्छितो की त्यांनी संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टीची एक हाती सत्ता देण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या जिल्ह्याचा पुरेपूर विकास करून घ्यावा निकम आम आदमी पार्टी जिल्हा संघटक आजच्या पत्रकार परिषदेचं मुख्य कारण असं आहे की येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत वरंगाव नागरिकांना मी आम आदमी पार्टीतर्फे आवाहन करता की भूल थापा मारना धड़ा छिपवा व आम आदमी पार्टी सोबत या तो रहीम मैं साबिर मनिया तालुका संगठक आने वाले नगर पालिका इलेक्शन आ रहे सभी औरंगा वालों से यही मेरा कहना है कि हमको आम आदमी पार्टी के लिए एक चानस दीजिए बड़ी बात नहीं करते इन आने वाले के अंदर कोई तुमको कोई प्रॉब्लम नहीं रहे कोई टेंशन नहीं रहे ऐसा है आने वाले वक्त में इलेक्शन आने वाला है वारंगाँव शहर में और शहर की हालात पत्थर से बदतर होते जा रही है तो हमारी आम आदमी पार्टी के लिए आपसे आह्वान है बोलना है आपको कि भाई उसको आगे लाओ आम आदमी पार्टी को और हमारे साथ जुड़ो